हॅलो गाईज, आज आम्ही करतोय नवीन ब्लॉग चालू आणि आज आम्ही आमच्या गणपतीचे मोमेंट शूट करणार.
तुला पळटोळे काकींकडनं साचा आणायचं मोदकाचा.
गाईज, काम लागलेलं आहे आपल्याला, आता आपल्याला साचा आणायचे. तर चलो,
वॉच कर वरती.
शेवटी प्रोसेस चालू झालेली आहे. आणि हा आमचा यंदाचा गणपती बाप्पाचा मखर आणि गणपती बाप्पाजी.
जो बनवतोय त्याला काय बोलता येत नाही, म्हणून काय बोलत नाही तो.
सध्या तरी आम्ही गप्प आहेत, पण आमच्या या स्थितीवरती
फोटो व्लॉग करतोय.
आता आम्ही चाललो साचा आणायला. ए, साचा कसला आणायचे? साचा साचा कसला आणायचे? साचा कसला आणायचे? साचा कसला आणायचे? तर गाईज, आता आपण मोदका साचा आणायला चाललोय. सध्या तरी घर जास्त लांब नाहीये, कंटिन्यू मामी, पण तरी कंटाळा तर येतो ना गाईज. आता आपण चाललोय. गाईज, आता तुम्हाला काय सांगू किती कष्ट घ्यायला लागते. चल, सो आपण ते पोहोचलो आहोत. सीधा सिस्टर, छोटी दीदी ब्लॉग आहे.
ये असे नका घेऊ मला ब्लॉग मध्ये.
गाईज, मी आलाय मोदकांचा साचा घ्यायला.
ए, असं नको मला ब्लॉग मध्ये टाकू येड्या.
ही आमची मम्मी, आम्ही मोदकांचा साचा. गाईज, दीदी झाडू मारते.
नको रे, असं काही नाही घेऊन ते जाणार आहे त्यांनी.
एडिटर साहेब कट करतील हा हा फोन.
काय?
आमचे एडिटर कट करतील, पण सध्या तर दीदी झाडू मारते.
नको. नको रे बाबा, काय बी दाखवू नको.
गाईज, आम्ही आता घरातून बाहेर चाललोय. बाहेर चॅनल माझा नाही आहे, म्हणून दिसतोय तो हायजॅक केलाय मी.
त्याच्या मोबाईल मध्ये मला काय घेतलाय?
म्हणून दीदी.
हो, पण नको घेऊ मला.
ओके, कट करतोय.
कट काय, डिलीट करते व्हिडिओ. दुसरी परत ये वाटलं तर रिटर्न घरामध्ये.
नको अरे काय डिलीट करून. गाईज, आता आपल्याला जायला लागतंय कारण भरपूर वेळ झालेला आहे आणि जर मोदकांचा साचा लवकर घरी गेला नाही तर माझी रट्ट्याच मारहाण केली जाईल आणि ते मला जमणार नाही. त्यामुळे मी जलद उपाय करण्याचा निर्णय घेतला आहे. Oh sorry guys, I am शिस्तबद्ध guys. आम्ही आता घरी पोचलेलो आहे. आमच्या पितले काकी.
काय रे?
ब्लॉग चालले, ब्लॉग.
बघू.
subscribe.
हे बघा, आज आमच्याकडे फालुदा पार्टी आहे. हे मम्मी दीदी, हे हा, दादा, आत्या, आत्या, आई आणि मालू दीदी.
ठीक आहे.
आणि
अजून कोण कोण आहे?
अण्णा, मामी आणि आणि त्यांनी.
मोदक बनवायची प्रोसेस चालू आहे आणि एवढे सहभागी आहेत त्याच्यामध्ये. हे ते आहेत जे वर्ण केसर लावतात, यांचा सिनेमॅटिक नंतर घेतला जाईल, पण सध्या आम्ही शांत आहेत.
उद्योजक धंदा या आहे, महिला बचत गट आहे, कार्यकर्ता आहेत त्यांना, त्यांचा कमांडर तिथं बसलेला आहे.
आणि आणि हे जे कामचोर अध्यक्ष आहेत
नेहमीप्रमाणे.
आणि आमची आई झोपले. How are you I? आई रागात आहे सध्या. आपण दुसरा शूट करू.
आधीचा हरतालिकेचा उपवास होता,
आजीचा हरतालिकेचा उपवास होता,
फालुदा समोर फिका पडला.
फालुदाने उपासाचा तोड काढला. हे काही असे मोदक बनवले जातात आणि असे मोदक बनवते
म्हणजे सातत्याने क- कष्ट घेत आहे डोळे.
एकदम डेडिकेशन त्या मोदककडे बघते ती, सॉरी मोदकाच्या पिठाकडे. आणि ते आता एवढा कडक मोदक बनवणार आहे, मला तरी वाटतं.
नाही होऊन जाणार आहे तो. तुम्हाला दिसतोय उद्या परवा ना या चॅनलवर दिसतो
चॅनल आहे तिचा.
आमच्या सारखे आम्हीच.
आणि मग त्या चॅनलवर दिसतो.
गाईज बघा, चॅनल ओनरनी पण बनवलेत मोदक, पण या मोदकाचा वेगळा विशेष काय ते विशेष काय आहे?
परफेक्शन.
हा हा डेडिकेशन, परफेक्शन.
येणार तू कशात एकदम
ही माझा संपूर्ण चेहरा घेतात.
चेहरा नाही घेतलाय आम्हाला.
चेहरा नाही तिचा, मोदक घेतला फक्त. हा जो मेंबर आहे त्याला त्याचा चेहरा रिव्हील नाही करायचा, कारण तो मुखवट्याच्या आत राहण्यामध्ये इंटरेस्ट घेतोय. त्याला व्हर्च्युअलिटी मध्ये राहणं अपेक्षित आहे.
एकच करायला. दोन झाले, कुठे आहेत मग?
हा दुसरा आहे.
हा खेळाडू जरा फास्ट आहे.
आम्ही एकच करतो कधीपासून.
हा
हो.
दीदी, अगं दीदी, पासपोर्ट साईज फोटो नाही बनवायला घेतला, ब्लॉग बनवायला घेतलाय ग. एवढे खतरनाक एक्सप्रेशन दिले ना तिने. इकडे बघ असा.
चलो.
आज आज दीदी पण मोदक
परिस्थिती परिस्थिती बघा.
सध्या तरी परिस्थिती जरा जास्त बिकट आहे.
ते बघायला हे हाताने केलेलं आहे, तेच मस्त वाटतं.
हा, जबरदस्त.
अरे यार, जबरदस्त जबरदस्त.
गळ्यातच मस्त होतं.
सगळ्यात जास्त कामाचे कोण असतात माहितीये का?
हा.
ते खुर्चीवरती बोलून बघतात.
हे त्यांनी आमंत्रण.
बाबा बाबा मला जेवणाचं आमंत्रण केलं, आपल्याला जेवणाचं आमंत्रण नाही केलं.
सगळे बिल्डिंग सगळीकडे गेलं. हो हो, ते काका होते. त्याला बोलतात आयत्यावरती कोयता. याने साचा वापरला आणि याने चिटिंग केलेली, ओनरने चिटिंग केलेली. पण ह्या डेडिकेशनला काही मा तोड नाही. ज्या डेडिकेशनने मोदक बनला जातोय
या डेडिकेशनला ठाकरे पुरस्कार मिळणार त्यांचे.
अशाच डेडिकेशन लवकर
याच्यासाठी आम्ही पुरस्कार देऊ पूर्ण दोन रुपये.
ठाकरे पुरस्कार. हे ठाकरे पुरस्कार बरोबर नाही.
दोनचे दोन झिरो वाढवा.
प्रथम पारितोषिक पाच रुपये, द्वितीय अडीच, तृतीय दीड रुपये. या पद्धतीने मोदक एकदम एकदम सिरियसली दुसऱ्या कुठल्या गोष्टीवरती न फोकस करता असा
आई ये ना एखादं बनवून बघ. नाही
ते बोलतात ना, या पद्धतीने मोदक झालेला आहे. आणि आता फ्लेक्स नाही केला करण्यात आला. इनफॅक्टफुली त्या इम्पॅक्ट टाकून त्यांच्या मोदकांच्यावरती जास्त फोकस केलेलं आहे.
मग आता काय
हे मला बोलण्याचं माझं तात्पर्य आहे. सध्या ओनर तरी टाइमपास करतायत, ते काही करत नाही, ते फक्त साच्यामध्ये मग घालतायत पीठ आणि पॅक करतायत.
नवरा पाहुण्याचा
आणि मनस्वी, सॉरी नाव रिव्हील केलं,
हे भारी आहे लाटून
ऑफर ठुकरावण्यात आलेली आहे. ओनर लालची झाला पण ओनरचा शिष्य नाही.
चालेल, तुम्ही लाटा, मी देते तुम्हाला करायला.
आणि हे तेच आहेत जे आमचा चॅनलला चॅनल बॉयकट करण्याचा प्रयत्न होता हा, पण दीदी फोनमध्ये जास्त मग्न असल्यामुळे त्यांनी ब्लॉगचा प्लॅन कॅन्सल केलेला आहे. आणि आम्ही आमच्या गोल्सवरती फोकस आहे. <laughs> आम्ही सध्या शूटिंग चालू आहे.
ही मोदकची रेसिपी कशी बनवायची
या पद्धतीने डेडिकेशन आणि परफेक्शनचे
या दीदींनी कळ्या कशा बनवायच्या हे बघून घेतलेलं आहे आता.
आम्ही तुम्हाला दाखवलं का हा माणूस जे <laughs>
यो बीजेपीचा पार्टीचा आहे.
बघू ना.
मी का मी मला तंगड्या तंगड्या लांब केल्याशिवाय जमत नाही.
चला आता जे मोटिवेट करत होते, एवढ्या मेहनतीने मोटिवेट करत होते, ते आता मोदकांच्या रेसमध्ये भाग घेणार आहेत.
त्यांचा कलाक्षेत्र बघा आता दाखवा.
आणि आमची अशी अपेक्षा आहे की ते दोन मिनिटांमध्ये चार मोदक बनवावे.
नाही नाही, याख्यांचं आवरण तरी नाही आवरणार.
<laughs>
एक
म्हणजे इथं पुरस्काराचा वाटोळा लावण्यात आलेला आहे. पाच रुपयाचे पारितोषिक आम्हाला वाटले तेच असतील, पण आता आम्हाला असं वाटतं पाच रुपयाचे मालकरी मनस्वीचे ठाकरे असतील.
तिने आता प्रश्न केला मम्मीला किती पीठ घेऊ. तिने आताच मम्मीला प्रश्न केलाय किती पीठ घेऊ.
आणि हे जे ओनर आहेत
बोल ना, ओनर बद्दल बोलतोय.
आम्हाला असं वाटतंय का आता ओनर वाईल्ड कार्ड एंट्री घेणार होते, पण घेतली आहे त्यांनी. त्यांनी त्यांच्या साच्यावाल्या मोदकापासून मा-, माघार घेऊन परत त्यांच्या त्या.
मी असंच बनवत होती, तुम्हाला तो साचा डायरेक्ट जास्ती कळ्या पाडल्यामुळे जास्त दिसलं.
गाईज, मी तुम्हाला एक क्लिप पण दाखवलं, त्या क्लिप मध्ये सरळ दाखवलेलं आहे का मॅडम साचा वापरत होते.
ते सगळं चुकीचं दाखवते, एडिटिंग आहे, ए I editing.
आजी बघ, आजीला शूट कर, आजी आजीला
आणि या पद्धतीने आमची आई भजन बोलत असताना ती तिच्या भजनामध्ये स्वतःच्या स्वतःमध्ये मग्न आहे, ती स्वतःला डेडिकेटेड आहे.
तनिष काय लावलंय?
आणि कंटिन्युअस ब्लॉग शूटिंग चालू आहे.
जी टाकला, लाईव्ह टाकला त्यांनी,
आणि ती ती थोडीशी नर्वस झालेली आहे.
फोटो टाकून दिला. का?
सध्या आईने हरताळकीचा उपवास पकडला होता म्हणून ती निशब्द आहे.
पालुदा.
हा, तुम्ही लाटा ना ते पटापट बरोबर.
फालुदा खाऊन आम्ही इथे फालुदा बनवतोय.
फक्त तिने ह्या पद्धतीने ताट भरलेलं आहे आणि मोदक बनवणारे खूपच डेडिकेटेडली काम करायला लागले.
मला आताच पालुदा घाललाय.
पण जो दुसरा मेंबर आहे त्यांनी फक्त हातामध्ये पिठाचा गोळा घेऊन मोदकांना दुसऱ्या मोदकांना शेप देण्याचं काम करण्यात येत आहे.
तो माप घेतोय, माप घेतोय, मोदकवाला माप घेतोय. नाही नाही, माप घेतोय, कसा आकार येईल.
आम्हाला आता असं वाटतंय नाही, आता आम्हाला असं वाटतंय तो त्यांचा काम आहे, तो काम त्यांना आणून द्यावा आणि केसराची डब्बी त्यांच्या हातात सोपवून द्यावी.
नाही, उकळती वेळी मागवायला नाही गेला का पीठ टाकला की फक्त काटल लागाव.
गाईज, आमची आजी उठली
ये देता पडा, देता पडा.
आणि ती जरा नर्वस झाली.
ए नाही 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 नाही.
आणि हे मीठ टाकलं.
चल इकडे ये.
ही आमची बहीण भरपूर फोकस आहे तिच्या कामावर. ही माझी आई आणि मी आता आजी आजी मी आजीला आई बोलतो.
आजी
मला पाण्याचा अंदाज नाही तुम्ही
ती फोकस्ड एकदम भजन बोलत होती.
पाण्याचा अंदाज नाही.
आम्ही ते इग्नोर केलं नाही, आम्ही त्या भजनावरती फोकस केला. म्हणून आम्ही आईला मग्न होऊन दिला आणि ती भजन कंटिन्युअसली करत होती. आता आम्ही तुम्हाला दाखवतो जे खरंच सिरियसली मोद करत मोदक करण्याचा प्रयत्न करतायत.
आता मा- माप आलाय, माप आलाय, माप आलाय.
थांबा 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 थांबा, माप आलाय, माप आलाय.
दुधाची
<laughs> एवढी मोटिवेशन देऊन जर हे मोदक करत असतील तर यांना सलामी देऊ शकतो आम्ही. <laughs> आणि हे यांच्या गोल्सवरती जरा जास्तच फोकस देत, त्यामुळे ते दुसऱ्यांच्या शब्दांमध्ये आपले शब्द टाकत नाही.
त्यांचा मोदक पितला.
आणि अशा प्रकारे त्यांच्या मोदकाला आम्ही नजर लावलेली असताना आम्ही दुसऱ्या मोदकांच्या आधी फोकस करतो.
वाटी ना काढायला नाही
लग्नाचे तिकडे तिकडे बघ. ए, यो बघ, यो बघ, एक बंदूक दाखवते, बंदूक. आजी कशी करते, आजी कशी करते.
काही मी गपचूप आईचं शूटिंग करतोय, तिला समजत नाहीये, पण तिची शूटिंग चालू आहे, कंटिन्यू शूटिंग चालू आहे.
अनाई अन बाबा अन बाबा गणपती आपले घराला, अन बाबा अन बाबा गणपती आपले घराला.
आणि जर तुम्ही नीट ऐकलं, अगर या फोनची माईक पॉवर एकदम तेज असली तर तुम्हाला आमच्या आजीचा व्हॉइस क्लिअर आहे. आणि त्या भजनांच्या मधले जे श्लोक आहेत, जे शब्द आहेत, ते एकदम मनाला भिडणारे आहेत.
भाद्राचे सणाले गणेश गणपती गणेश चतुर्थीचे
त्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही, कारण हे आपल्या पूर्वजांनी दिलेले आहेत. आता आपण काहीच बोलू शकतो, बोलायला गेलं तर भरपूर एसे बिसे लिहून शकतो मी, पण नाही बोलत आहे सध्या.
सणाले गणपती
आम्ही आजीवरती फोकस करतोय.
कराई कराई मोदक आपले गणपतीला, कराई कराई मोदक आपले गणपती.
बंद करा, बंद.
आई बंद, आई बंद कर ग.
भाद्राचे सणाले गणपती गणेश चतुर्थीचे, भाद्राचे सणाले
गाईज,
आईचा आवाज ऐकला ना?
गणपती
आता वाईब आलेली आहे, सगळे एकदम वाईबमय झालेले आहेत, सगळे गाणे बोलायला लागलेत.
आता व्हिडिओ कर ना.
हे बघ तनिष, तनिष.
आईची व्हिडिओ कर ना, गाणं बोलते आई.
आणि या पद्धतीने आमचे जे ओनर आहेत त्यांनी अर्धा तास फुकट घालून मोदक एक बनवलेला आहे, बदके
बदके मोदक बनवले, बदके मोदक.
हे आईची व्हिडिओ कर, आईचं गाणं.
मोदक.
हे चांगला बनवला चला, नाही पेक्षा तरी बरा बनवला.
भाद्राचे सणाले गणपती गणेश
बरा आहे ना?
आम्ही आमच्या गोल्सवरती फोकस आहेत म्हणून आम्ही आईला शूट करू.
चतुर्थी, भाद्राचे सणाले गणपती गणेश चतुर्थी.
इकडे चाळण पाहिजे. तुला मोठी नाही कॉलेज.
करताई करताई रांगोळ्या आपले गणपतीला, करताई करताई रांगोळ्या आपले गणपती.
गाईज तुम्ही दादा तो अय दादा बंद कर.
नम
हा ते बंद केलं फक्त. या पद्धतीने सगळे एकदम श्लोकमय झालेले आहेत. सगळ्यांना त्यांच्या ॲबिलिटीवरती विश्वास आलेला आहे आणि सगळे गाणे बोलायला लागले.
स्टोरेज फुल होणार ना, एवढी काळजी घे बाई.
हा
बाई, स्टोरेज फुल.
या पद्धतीने
स्टोरेजचा आता विचार नाही करत. मोबाईल दिलाय ना हातात, संपला विषय.
या
पोस्ट करून डिलीट मारून टाकायची.
या पद्धतीने हे जे आहेत, जे मोटिवेशन देणारे होते, त्यांनी परत त्यांचे कोमल शब्द बाहेर काढलेले, पण त्यांचा मोदकाचा अजून बेस काही तयार झालेला नाही.
बेस तयार झालेला आहे, जरा बघू शकतोस तू आपल्या उघड्या डोळ्यांनी.
फक्त पण त्याच्यामध्ये काय जात नाही सध्या तरी.
सर्जरी करायची बाकी. नुसतं क्रिटिकल पार्ट थोडा बाकी.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, ते आता होणारे डॉक्टर आहेत.
हे कसं ठेवायचं मोदक?
नदी किनारी मरुबाई
हे तनिष, मामीला सांगा मग काय
तनिष
हे परत घेईल
हे टाकलं चाळणी चाळणी.
हा काय करा?
परत घेईल.
परात.
दादा दादा केसर सांग मम्मीला, दीदी जे कामाशी डेडिकेटेड आहे तिला केसरच आवडतो लावायला.
बाई काय काय होती बाई
मोदक पण बनवायचं.
नाही नाही नाही, चालू आहे, गाणं चालू आहे.
गिरदाई बसली दगर दोंड्यावर, दगर दोंड्यावर गिरदाई बसली दगर दोंड्यावर, दगर ते काय वागण केले आरोली केली आरोली, ते काय वागण केले आरोली. गिरजाबाई झाली गाबरी झाली गाबरी, गिरजाबाई झाली गाबरी. तिकडनं आले गणपती देव गणपती देव, तिकडनं आले गणपती गणपती देवाचे उंदीर घोडे उंदीर घोडे, गणपती देवाचे उंदीर घोडे उंदीर.
रिअल रिअल होईल त्या.
त्या त्या घोड्याचं पायी बसरला पायी बसरला, त्या त्या घोड्याचं पायी.
आई, केळीची पानं कुठे ठेवल्यात?
हे तुम्ही डिस्टर्ब केला का?
डब्यावर बघ.
कागदात गुंडाळलेली.
हा, साईडला आहेत बघ, पेपरमध्ये गुंडाळलेली.
सारं नाही, पुरण द्या.
गणपतीला आवड आहे मोदकांची नमो.
थांब ना, चालू आहे बरोबर. चालू आहे.
सरप्राईज नको करू.
चांद सूर्य हसला लागले हसला लागले, चांद सूर्य हसाला लागले. गणपती देवान शाप दिले शाप दिले, गणपती देवान शाप दिले. चौथीच्या दिवशी चांदणे पाहो चांदणे पाहो, चौथीच्या दिवशी चांदणे पाहो चांदणे पाहो.
कोण आहे? अरे हा थांब. इकडं त्यांनी एंट्री घेतली. भरपूरच क्यूट अशी आहे. दादा ती मांजर नाही तो भोका आहे. तुम्ही बघू शकता. आता जे मोटिवेट करणारे होते ते एकदम डेडिकेटेडली मोदक बनवायला घेतलेला आहे.
ही बघू शकता तुम्ही, क्रेडिट खाण्याची एक लिमिट असते आणि ती लिमिट आमची दिदी आहे ना अशी फटक्यात क्रॉस करते. हे बघा आता, बघा आता, बघा किती डेडिकेटेडली. अरे बापरे, अरे बापरे, अरे मोदक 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 झाला. बघा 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 बघा, हे बघा, असं बोलल्या, अशी बोलणारी ही माणसं आहेत.
नाही, घरी बसली.
जोक होता पण हा सर नाही आला गाईज, बाय the way. ए सगळ्यांनी थांबा, बस झाला. अर्धा तास घेऊन फायनली या ज्या मोटिवेट करणाऱ्या आहेत त्यांनी मोदक केलेला आहे आणि तुम्ही या मोदकाला अप्रिशिएट करू शकता. मी तर अप्रिशिएट करणार आहे आणि यांना पूर्ण पाच रुपयाचा पारितोषिक देण्यात येणार आहे. Yes yes, you can do it, come on come on guys. आता बघा, या माणसाला एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की ज्या माणसाला येतो त्या माणसाचा कॉन्फिडन्स लो करायच्या मागे लागले.
तुपापासून पिठापर्यंत.
सगळ्याची इज्जत काढून टाकली.
त्याला तूप कमी पडला होता किंवा मळला कमी होतं त्याला.
बघू शकता, सगळे प्लेअर एकदम डेडिकेशनने त्यांच्या कामाला लागले. फक्त ही, हिला क्रेडिट पाहिजे, ती स्वतःचा ताट बनवून स्वतःच्या ताटामध्ये स्वतःचे मोदक ठेवते. आपण याच्यात काय बोलू शकतो? ते कसं कळेल? बघू शकता.
मला वाटतं तू असंच करतोय, तिकडे गेम खेळतोय.
हा, नाही नाही, व्हिडिओ एकदम डेडिकेटेड.
बनवा माय बाप बसविले कावडीत, बसविले कावडीत.
कावर खांदारी मारिली,
खांदारी मारिली.
पहिला वन सांडियेला, वन सांडियेला,
ते पुरण काढ ना मधलं. ते पुरण काढ ना. ते पुरण
तो पण काढायचा थोडासा.
काढ तो आणि मग नाही, तो तुटलाय तो. हा.
बेलफुल धूप, बेलफुल धूप आणले काय? वास नसेल तिला पण. हा लावली काय?
पोरींनो, तुम्ही घोगऱ्या खात नाही, घोगऱ्या.